आता आंघोळ झाली आपल्या कृष्णाची. आता कृष्णाला आपण कपडे घालणार. हा हो.
तर तुम्ही बघू शकता ना, शिंगार झालेला आहे.
आता आपण कृष्णाला पाळण्यात बसू. गोपाळ कृष्ण भगवान की
जय. गोपाल कृष्ण भगवान की.
जय.
जेवणामध्ये काय काय आहे मम्मी?
चना मसाला आहे, वाटाणा फ्लावरची भाजी आहे, खीर आहे, मिरची आहे, लोणचं आहे, डाळ भात आहे, दही आहे. काय फला बांधायची नाही का तिकडे?
नाही.
अरे या ना, पाणी उचला ना.
बघू शकता, नागेश आणि मित हे दोघं पण तयारीला लागलेत. बघू शकता, पाऊस पडतो. मित, हाय बोल. अरे वा, मितने आताच्या आता तिसरा की चौथा फुगा फोडला मितने.
ये लवकर.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाळ कृष्ण भगवान की. पाचवीला जरी भैया करायचं आवडी जरी घाई.
काय?
पाचवीला.
लेट आहे. अरे, तू कुठं धरशील का? थांब, नाही पकड. ए.
असे हाताला लागलं गरम.
नाही.
बाबू, हात लागल.
जय जय करा, जय जय करा.
आता इथे सगळेजण जेवायला बसले मला टाकून. काही ना, जास्त भूक लागले तर बसले सगळे जेवायला. आधे कवा आले? अले कवा? सलाईन का लावलेली का? हा का? आता वाटतं बरं? हा,
जेवायला येऊ नको, जेवायला संपले जा जरा.
जाऊ दे, संपू दे. तुझा कसा बसा बघ का? आवराच आवाज आहे. एकदा आवाज बोल, आई बोल. हा बस, आवराच आवाज आमच्या आत्याला. ए, जेवला का? हाय, तो अगोदर आता बघ, आमच्या माणसाला सांगायला नाही लागा, आमच्या माणसं अगोदर हाय. भाऊ, पँकीस दे गाईला, पँकीस दे. आणि जय सद्गुरू कर त्यांना, जय सद्गुरू. पिलू, ए युवांश, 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 गाईला जय सद्गुरू कर. आ, जय सद्गुरू. खात तो तरी पण तो त्याची मस्ती पण लई त्याची. चला जेवायला. मग कोणची मस्ती आहे? काल ऐ कांचन, काल ना देवाला बोलले का पुढच्या वर्षी दोऱ्यान पाया पारीन बोलते मी.
पुढच्या वर्षी जोरातच पाया पडायचं.
जोडप्यान, जोड्यांना. आता आधी नवस बोलले. नाही बोलतो तो, तो डायरेक्ट बोलतोय का नाही, याचा काही चालणार नाही बोलतो.
मम्मीने सांगले.
खर्च वाचवतो तो. हा जाऊ दे, पण नाना आपल्या बाजूला, नाना डायरेक्ट बोलले हा चालीन, डायरेक्ट चालीन बोलतो. ब्लॉग वर पण डायरेक्ट चालीन.
मम्मी बोलले वरती आहे.
सोप्यावर येतील म्हणा.
ना उलटा हो, उलटा.
चला जेवू चला.
बघ.
काय चाललंय? बस गेमच खेळत बसलो मी.
कॅनडा में ट्रकिंग कर रहा हूँ.
हाच भार्गव, हा आहेत का? हाय हाय, तू पण आहे का इथं?
गाडी बोले काय ना?
ना कॅटू.
इकडे बघ, इकडे बघ, ए, इकडे बघ. हाय.
हाय, पँकीस द्या.
मेरा सपना था ट्रक ड्राइवर बनना.
ए, त्यांना सांगते, त्यांना सांगते हाय करा.
सर्वांनी इकडे बघा बोलते.
वाई सिटी मेरा सपना पूरा कर रहा है.
बोल हाय गाईस. त्यांना सांग बोलायला, त्यांना सांग. अरे देवा देवा, चल.
आज या दहीहंडी उत्सवाला युवा साहेबांचा सन्मान दरबार इथं केला जातो.
बाजूवाचे बॅनर, बाजूवाचे बॅनरवाले बाहेर निघा. बॅनर बाहेर गेला, सांगा त्यांना.
जिसके पास भी बैनर है हाथ में.
शुभ सन्मान दरबार इथं केला जातो. त्यानंतर आपण शुभ सन्मान करूया.
सुंदर असे मनोरे रचतायत. एक, दोन, तीन, यशस्वी तीन मनोरे रचून झालेले आहेत. चौथ्याचा प्रयत्न होतोय.
त्यानंतर आपण सन्मान करूया. सुनीलजी केने साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. साहेबांचा आपण शुभ सन्मान करणार आहोत. सुनीलजी केने साहेब.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. लहान लहान मुली यशस्वी संस्कृतीचं दर्शन घडवताना, भारतीय संस्कृती, श्रीकृष्ण जन्माचा सोहळा, बालकृष्णाने केलेल्या लीला आणि क्रीडा आणि या क्रीडांचं सुंदर असं दर्शन. तीन मनोरे यशस्वी झालेले आहेत. चौथ्याचा प्रयत्न, चौथा सुद्धा यशस्वी आणि महिलांकडून पाचव्या थराचा प्रयत्न आणि पाचवा थर सुद्धा यशस्वी. अभिनंदन.
जोरदार टाळ्यांची दाद आपण या महिला पथकासाठी.